हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत पालकपासून एक भन्नाट अशी रेसिपी. हिरवीगार मस्त पालक घेतलेली आहे. छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे पालक आपल्याला. हे पहा, आणि अशी लांब लांबसरच कापून घेणार आहे, जास्त बारीक कापणार नाही आहे. हे पहा, जास्त बारीक कापायची नाही आहे, थोडीशी जाडसरच कापून घ्यायची आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण पालक स्वच्छ धुवून अशी कापून घ्यायची व्यवस्थित, पाहू शकता. आता एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. या कढईमध्ये आपण पालक घालणार आहोत. आपण कापून घेतलेले सर्व पालक त्यामध्ये टाकायचे आपल्याला. हे पहा, एक दोन ते तीन मिनटं आपण हे पालक उकळून घेणार आहोत. हे पहा, पालकचा कलर देखील चेंज होणार नाही आपला. अशा प्रकारे दोन ते तीन मिनटं आपण फक्त पालक ह्यामध्ये पाण्यात उकळून घेणार आहे. हे पहा, छान अशी. आता आपण एका कढईमध्ये मी साखर घातलेली आहे थो थोडीशी. एका टोपात मी थंड पाणी घेणार आहे. हे पहा, थंड पाणी घेतलेलं आहे, एकदम थंड पाणी घ्यायचं आहे. हे पहा, आपण आता पालकला उकळी आलेली आहे, पाहू शकता. छान, आता आपण हिला काढून घेणार आहोत. झाऱ्याच्या साहाय्याने आपण हिला काढून घेऊया. हे पहा, आणि आपल्याला हिला थंड पाण्यात टाकायचे आहे. हे पहा, आपण हिला लगेच वाटून घेणार आहोत, त्यामुळे थंड पाण्यात टाकणार आहे. हे पहा, पाहू शकता तुम्ही, पालक अजून देखील हिरवीगार मस्त दिसत आहे तुम्हाला. असाच कलर राहणार आहे पालकचा शेवटपर्यंत. सर्व पालक काढून घेतलेले आहे आपण यामध्ये, पाहू शकता तुम्ही. हे पहा, एका पॅनमध्ये तेल घालणार आहे मी, एक पळी छोटी पळी तेल घालणार आहे. हे पहा, आणि यामध्ये मी हे पहा, यामध्ये आता आपण एक दोन चार ते पाच काजू घालणार आहे मी. हे पहा, काजू छान भाजून घेणार आहे त्या तेलावर, थोडेसे लालसर करणार आहे. हे पहा, छान असे लालसर झाले की त्यामध्ये चण्याचं पीठ घालणार आहे दोन चमचे. हे पहा, चण्याचं पीठ कच्चं असतं, त्यामुळे आपण थोडं एक दोन चार मिनटं भाजून घेणार आहोत छान त्याला. हे पहा, छान असं भाजून घ्यायचं आहे मस्त खमंग, त्याचा वास सुटेपर्यंत छान भाजून घ्यायचं आहे चण्याचं पीठ आपल्याला. कच्चापणा जाईपर्यंत आपण चण्याचं पीठ भाजून घेणार आहोत. हे पहा, छान असं भाजून झालेलं आहे चण्याचं पीठ आणि काजू. आता गॅस बंद करून टाकूया आणि एका मिक्सरच्या भांड्यात आपण वाटून घेणार आहोत. हे पहा, आता त्याच पॅनमध्ये दोन पळ्या तेल घालणार आहे, छोट्या पळ्या. हे पहा, दोन पळ्या तेल घातलेलं आहे. मस्त तेल तापून देणार द्यायचं आहे. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. तेल छान तापलं की त्यामध्ये जिरं मोहरी घालायची आहे. हे पहा, आणि एक बारीक कापलेला कांदा घातलेला आहे. कांदा छान आपल्याला हलकासा गुलाबी रंगापर्यंत परतून घ्यायचा आहे. हे पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्व व्हिडिओ दिसतील. हे पहा, असा कांदा अशा प्रकारे कांदा आपला परतून झालेला आहे आता. हे पहा, आता यामध्ये एक बारीक कापलेला टमॅटो घालणार आहोत आपण. जर कधी पाहुणे आले तर तुम्ही रेसिपी नक्की करून पहा, नक्की आवडेल. खूप भारी अप्रतिम होते, खायलासुद्धा खूप चविष्ट लागते भाजी. हे पहा, यामध्ये आता लसूण बराचसा घालायचा आहे. लसणाची पेस्ट घातलेली आहे मी मिक्सरला वाटून. हे पहा, बराचसा लसूण घातलेला आहे, पाहू शकता. आता लसूण आपण थोडासा भाजून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे लसूण भाजून घेतलेला आहे छान. जेवढा लसूण जास्त टाकू तेवढा लस भाजीला टेस्ट खूप छान येते. या पालकच्या भाजीला, सर्वच पालेभाज्यांना लसणाने टेस्ट खूप सुंदर येते. हे पहा, अशा प्रकारे आता आपण यामध्ये मसाले ॲड करूया. हळद पावडर घातलेली आहे पाव चमचा. मिक्स करून घेऊया आपण. हे पहा, छान असं हलवून घेऊया. पालेभाज्या चांगल्या असतात सर्वच खाल्लेल्या. आता यामध्ये आपण लाल तिखट घालणार आहोत. हे पहा, लाल तिखट मसाला घातलेला आहे. जास्त तिखट करणार नाही पालेभाजी. हे पहा, आता आपण यामध्ये हिंग घातलेला आहे थोडंसं आणि मिक्सरला असं जाडसर वाटून घेतलेला आहे पालक आपण शिजून घेतलेली. आता आपण यामध्ये घालूया या मसाल्यामध्ये. हे पहा, सर्व पालक त्यामध्ये घातलेली आहे आपण वाटून घेतलेली मिक्सरला. थोडीशी जाड जाडसरच वाटलेली आहे, एकदम बारीक केलेलं नाही आहे. पाणीसुद्धा टाकलेलं नाही त्यामध्ये. हे पहा, आता तुम्हाला जसं पाणी लागेल तसं ॲड करू शकता तुम्ही. तुम्हाला जशी भाजी हवी, पातळ घट्ट भाजी असेल तर कमी पाणी टाका. हे पहा, कलर देखील अजून तसाच आहे आपला, हिरवा हिरवा कलर दिसत आहे छान, पाहू शकता. मस्त भाजी होते, खूप चवीलासुद्धा खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे आता यामध्ये आपण काजू आणि बेसन भाजून घेतलं होतं, त्याचं वाटण घातलेलं आहे. हे पहा, छान असं जाडसर होते भाजी त्यांनी. जर काजू नसतील तर शेंगदाण्याचा कूट घातला तरी चालेल. हे पहा, बारीक करून शेंगदाण्याने पण चव तेवढीच छान लागते भाजीला. यामध्ये मलाई घालणार आहे. हे पहा, मलाई घातलेली आहे थोडीशी, होती अवेलेबल घरात म्हणून घातली, नाही घातली तरी चालेल. भाजीची चव तशी पण खूप सुंदर लागते, पालेभाज्या खायला खूप चांगल्या असतात. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हिला उकळी काढून घेऊया एक भाजीची. अशी जाडसर भाजी झालेली आहे मस्त, पाहू शकता. भाकरीसोबत चुरून खायला खूप छान लागते. हे पहा, अशा प्रकारे आता आपण हिला ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे चवीप्रमाणे. आपण या भाजीला आता वरून फोडणी देणार आहोत. हे पहा, एका गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तूप घातलेलं आहे. आता ते तूप छान गरम होऊन द्यायचं आहे. हे पहा, तूप छान गरम झाले. गरम होऊन देऊ आपण बारीक गॅसवर. भाजीला मस्त उकळी आलेली आहे तोपर्यंत पाहू शकता कलर खुदा कलर पण खूप सुंदर आलेला आहे. हिरवागार मस्त कलर वाटत आहे. हे पहा, भाजी शिजलेली आहे. आता आपण फोडणी तयारी करूया. जिरं घातलेलं आहे त्यामध्ये. हे पहा, बराचसा लसूण टाकणार आहे अजून यामध्ये. हे पहा, लसूण बराचसा घातलेला आहे. आता यामध्ये हिंग घालणार आहे थोडंसं. छान लसूण फ्राय झाले फ्राय झाला. हे पहा की त्यामध्ये हिंग घालायचं आहे थोडंसं आपल्याला. मस्त लसणाची फोडणी बसलेली आहे. लसणाने वास खूप छान येतो. लाल तिखट घातलेलं आहे कलरचं, तिखट नसते, बेडगी मिरची आहे ही. हे पहा, छान अशी मस्त खमंग फोडणी बसलेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता ही फोडणी आपण गॅस बंद करून टाकूया आणि या पालकच्या भाजीत आपण ती फोडणी घालणार आहोत आता. हे पहा, आता आपण ही फोडणी यामध्ये घालूया सर्व. जेवढा लसूण टाकन तेवढं चांगला असतो, चवीलासुद्धा खूप छान लागतात भाज्या, पालेभाज्या. पहा, मस्त झालेली आहे भाजी, एकदम हिरवीगार भाजी झालेली आहे, पाहू शकता. कलरसुद्धा अजून तसाच आहे आपल्या भाजीचा. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली रेसिपी. आणि कधी पाहुणे आले तर नक्की करून पहा, खूप छान अशी मस्त भाजी लागते. हे पहा, चवीलासुद्धा खूप छान लागते, जास्त तिखट देखील नाही झालेली आहे भाजी, पाहू शकता. जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारे नक्की करून पहा भाजी. हे पहा, thank you.